अठरा ऑक्टोबर रोजी आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या नऊ वर्षापासून फुटपाथवरील वंचित, निराधार अशा लोकांना अभ्यंग स्नान घालून त्यांना नवीन कपडे, दिवाळीचा फराळ देऊन त्यांच्या समवेत फटाके फोडत दिवाळी साजरी केली जाते. त्यांच्या कार्यामुळे निराधारांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसतो. हे पाहिलं की आपण दिवाळी साजरी केल्याचं समाधान वाटतं, असं मत ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी व्यक्त केलं. आस्था सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीनं भिक्षूंना अभ्यंगस्नान आणि कपडे फराळ वाटप कार्यक्रमाचं पूर्व मंगळवार पेठ शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ॲडव्होकेट संतोष नावकर बोलत होते. यावेळी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, उद्योजक हर्षल कोठारी, संचालक देवीदास चेळेकर, उद्योजक महेंद्र सोमशेट्टी, सचिव सचिव शिवानंद सावळगी, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, योगेश कुंदूर, वेदांत तालिकोटी, सिद्धू बेऊर, बाहुबली शेटगार, सूरज छंचुरे आदींसह आस्था संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
हाच आमचा उद्देश आहे. तुमची दिवाळी झाली म्हणजे आमची दिवाळी साजरी झाल्यासारखा एक आनंद तुमच्या चेहऱ्यावरती जर पाहिलं तर आम्हाला समाधान वाटतं. मी सर्वांना विनंती करतो, कृपया त्यांनी तिकडं समोर अभ्यंगस्नान.
यावेळी भिक्षूंना अभ्यंग स्नान घालून त्यांना तेल, उटणं, साबण, नवीन कपडे यासह लाडू, चिवडा, शंकरपाळी, मिठाई बॉक्स देऊन फटाके, फुलभाज्या, झाड तसंच दिवाळीचा पदार्थ भेट देण्यात आला. तर दोनशे महिलांना साड्या आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. आपण आपल्या घरामध्ये कुटुंबाची दिवाळी तर साजरी करतोच, पण समाजातील वंचित घटक, कष्टकरी आणि फुटपाथवर भिक्षा मागून उपजीविका करणाऱ्या नागरिकांची दिवाळी साजरी करण्याकरता आम्ही हा मदतीचा मार्ग स्वीकारला आहे. गेल्या नऊ वर्षापासून हे कार्य अखंडपणे सुरू आहे, असं अध्यक्ष आनंद तालिकोटी म्हणाले.
अध्यक्ष आनंद तालिकोटी, हर्षलभाई कोठारी, देवीदास शेळेकर, योगेश कुंदूर आणि उपस्थित सर्व या सोलापुरातील बंधू भगिनींनो, साधारणपणे आपण बघतो की असा जेव्हा आपण कार्यक्रम आयोजित केला जातो, ते आयोजित करण्यामागे त्याची काही ना काही अपेक्षा असते, काहीतरी काहीतरी हेतू असतो. तर कोणीतरी भवानीपेठेत काही कार्यक्रम केला तर त्याला त्या भागातून नगरसेवक पदासाठी उभं राहायचं असतं, म्हणून असा काहीतरी विशिष्ट हेतू तो करत असतो. एखाद्या भागामध्ये कोणाला आमदार व्हायचं असतं, त्यासाठी तो प्रयत्न करत असतो. मी तर बघतोय इथे कोणाचाच काही स्वार्थ नाही आहे, बरं कोणाला काही फायदा नाही आहे, कोणी काही, म्हणजे हे अगदी प्युअरली अगदी स्वच्छपणे सामाजिक काम आणि पुण्याचं काम म्हणून केलं जातं. मला खरंच आनंद झाला. हा सुधीर पाटील माझा अकरावी बारावीचा क्लासमेट आहे आणि तो सुद्धा तुमच्या योजनेचा लाभ घेतो, यापेक्षा मोठा माझ्यासाठी आनंद नाही खरं तर. आणि या आपल्या सर्वांच्या या सगळ्या प्रयत्नामुळं आणि आत्तापर्यंत केलेल्या कामामुळे मला खरंच मी भारावून गेलो आहे. आणि मी आज सांगतोय की या कुठल्याही कामासाठी यापुढे कुठलीही मदत लागली तर मी माझ्याकडून देण्यास माझी तयारी आहे.
आपण त्यांचे आंघोळ घालून दिवाळी साजरी करणार आहोत. त्यामध्ये त्यांना नवीन कपडे, त्यानंतर फराळ, महिलांना साडी वाटप असेल, त्यांच्यासोबत दिवाळी गोड व्हावी हाच आमचा उद्देश आहे. तुमची दिवाळी झाली म्हणजे आमची दिवाळी साजरी झाल्यासारखा एक आनंद तुमच्या चेहऱ्यावरती जर पाहिलं तर आम्हाला समाधान वाटतं. मी सर्वांना विनंती करतो, कृपया त्यांनी तिकडं समोर अभ्यंगस्नान.
देर लगता है जरा करने. हाँ, एक नको लगाओ, फिर चलता है. जलेगा जलेगा. हाँ, एक नको लगाओ, फिर चलता है. जलेगा जलेगा.